नमस्कार, या व्हिडिओमधून मी आपल्याला पद्मासन योग मुद्रा प्रकार 1 या आसनाविषयी माहिती सांगणार आहे. यामध्ये पद्मासन योग मुद्रा म्हणजे काय, त्याचे असे नाव का पडले किंवा या आसनाला पद्मासन योग मुद्रा असे का म्हणतात, हे आसन कसे घालावे, त्याची कृती, तसेच आसन कोणत्या क्रमाने सोडावे, तसेच पद्मासन योग मुद्रा या आसनाचे फायदे कोणते आहेत, पद्मासन योग मुद्रा हे आसन करताना कोणती दक्षता घ्यावी किंवा कोणती सावधानता बाळगावी हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ऐका व आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे पुढील नोटिफिकेशन मिळत राहतील. पद्मासन योग मुद्रा प्रकार 1 या आसनाला पद्मासन योग मुद्रा हे नाव आहे कारण कुंडलिनी जागृत करणे हठयोगाचे ध्येय आहे आणि त्या दृष्टीने ही पद्मासन योग मुद्रा अतिशय सहाय्यक ठरते, म्हणून या मुद्रेस योग मुद्रा असे म्हटले आहे. येथे मुद्रा असा उल्लेख असला तरी हे एक आसनच आहे. हे आसन कसे घालावे त्यासाठी अगोदर पूर्वस्थिती बसा, म्हणजेच अगोदर पद्मासनात बसा. पद्मासन योग मुद्रा हे आसन करताना अगोदर पद्मासनात स्थिर बसा. आता श्वास घेत दोन्ही हात मागे घ्या व एका हाताने दुसऱ्या हाताचे मनगट पकडा. आता श्वास सोडत सावकाश कमरेतून समोर वाकत कपाळ जमिनीवर टेकवा आणि जर तसे कपाळ जमिनीवर टेकत नसेल तर टेकवण्याचा प्रयत्न करा. काही काळ याच अवस्थेत थांबा व संथ श्वसन चालू ठेवा. हात तसेच मागे खेचलेले राहू द्या. आसनस्थिती पूर्ण झाल्यानंतर 15 ते 20 सेकंद टिकवून ठेवा, म्हणजे तसेच आसनात बसून राहा. हळूहळू सरावाने आपण हा कालावधी 2 मिनिटांपर्यंत नेऊ शकतो. या आसनस्थितीत संथ श्वसन चालू ठेवावे. आसनस्थिती कशी सोडावी तर आसन स्थिती सोडताना श्वास घेत सावकाश कमरेतून सरळ व्हावे. आता हात ध्यान मुद्रेत गुडघ्यावर ठेवा, थोडा वेळ तसेच बसा. पद्मासन योग मुद्रा प्रकार 1 या आसनाचे फायदे याप्रमाणे आहेत. पद्मासन योग मुद्रेमुळे आपली पचन शक्ती चांगली वाढते.
तसेच पद्मासन योगमुद्रेमुळे बद्धकोष्ठता दूर होण्यास मदत होते. या आसनामुळे कमरेच्या मणक्यांची कार्यक्षमता वाढते. या आसनामुळे पोटाची घडी झाल्याने व पावलांचा पोटावर दाब आल्याने पोटातील अवयवांची कार्यक्षमता वाढते. तसेच ॲड्रिनल ग्रंथीवर दाब आल्याने त्या शांत होतात, त्यामुळे आपले शरीर व मन शांत होते. या आसनामुळे मेंदूकडेही रक्तपुरवठा वाढल्याने मेंदूचे कार्य सुधारते, मेंदूत शांतता निर्माण होते. असे अनेक विविध फायदे पद्मासन योग मुद्रेमुळे आपल्याला मिळतात. सावधानता, तर हे आसन करताना कोणती सावधानता बाळगावी ती याप्रमाणे: ज्यांना सायटिका, उच्च रक्तदाब किंवा पोटाचे विकार असतील त्यांनी हे आसन करू नये. तसेच ज्यांना मानेचा त्रास असेल त्यांनीही हे आसन करू नये. ज्यांचा पाठीचा कणा ताठर असेल त्यांनी जमेल तेवढेच हे आसन करावे.